नमस्कार. महाकुंभ मेळ्यामध्ये मौनी अमावस्येच्या दिवशी चेंगराचेंगरीत कित्येक भक्तांनी आपला अमूल्य जीव गमावला मित्र. आणि ही घटना आपल्या सर्वांसाठी अगदी मन हेलावून टाकणारी घटना आहे. मित्र, तुमच्या आस्थेचा, श्रद्धेचा मी मनापासून आदर करतो. तुमची श्रद्धा, तुमचा त्याग, तुमचे उपवास, तुमचा विश्वास तुमच्या श्वासापेक्षा मोठा नाही हे लक्षात घ्या. मित्र हो, मी रिनेश रंजन अनेक बातम्यांना चाळून निघालेल्या खड्यांची खडान खडा माहिती देण्याच्या आधी एक विनंती, चॅनल तुमच्या हक्काचा आहे मित्र हो, सबस्क्राईब अवश्य करून घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत अवश्य शेअर करा. मित्र हो, मेन स्ट्रीम मीडियावर तुम्हाला या दुर्घटनेच्या खऱ्या बातम्या बघायला मिळणार नाही. त्याचं मुख्य कारण मित्र हो, नीट समजून घ्या. कुठलाही पक्ष सत्तेत असताना झालेल्या दुर्घटनेत मृतांची खरी संख्या जनतेला माहीत न होऊ देण्याची सोय आपल्या चातुर्याने नेहमीच करीत असते, हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. जी सरकार सत्तेत असतात त्यांचा हा इतिहास आजपर्यंतचा राहिला आहे मित्र. आधी गलथान इव्हेंट मॅनेजमेंटचं एक उदाहरण बघू मित्र हो, नंतर आपण पुढे जाऊ. मित्र हो, एखाद्या खासगी लग्न समारंभात बघा, बाप वेगळा पत्रिका वाटतो, माय ज्याला त्याला निमंत्रण सांगत फिरते, पोरगी वेगळी फिरते, मुलगा आपल्या मनात येईल त्याला आमंत्रित करतो. हा नेमका अंदाज बापाला येत नाही. बाप आचार्याला पाचशे लोकांचं जेवण बनवायचा कंत्राट देतो. पाहुणे पाचशे नाही तर लग्नाच्या मांडवात चक्क आठशे उपस्थित असतात. तारांबळ उडते. एक धावतो पत्रावळीसाठी, दुसरा फिरतो बाजारात ऐन वेळेवरच्या खरेदीसाठी, आणि भुकेजलेली गर्दी रिकामं ताट घेऊन मांडवात सैरा वैरा फिरत असते मित्र. एक जण ग्लास धरते, दुसरा पाण्याची कॅन उलटी करून पाणी ग्लासात थेंब थेंब सांडवण्याचा प्रयत्न करते. मित्र, हा प्रकार गंमत म्हणून नाही तर वास्तविकता आहे. आपल्यापैकी अनेकांनी असा प्रकार बघितला असेलच आणि कधीतरी बघितला असेलच किंवा ऐकला तरी असेल. अशीच गंमत, अशीच गत महाकुंभमेळ्याच्या व्यवस्थेची झाली आहे मित्र. मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान करून घेणं किंवा मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान करणं पवित्र असते म्हणतात. आता ही कथा आहे की दंतकथा यात आपल्याला पडायचं नाही, परंतु लोकांचा अंदाज न आल्यामुळे हा प्रकार घडला आहे. मित्रहो, प्रयागराज येथे झालेल्या चेंगराचेंगरीची मुख्य कारणं कोणकोणती आहेत याचा शोध घेण्यासाठी मला अनेक व्हिडिओ बघावे लागले आहेत, तेव्हा मला त्याचा खरा शोध लागला. मित्रहो, नीट ऐका. सर्वात पहिलं कारण बघा, आस्थेच्या आहारी आपण किती जायचं हा कळस गाठणारं पहिलं कारण म्हणजे मित्रहो, शाही स्नान करण्यासाठी आपला नंबर पहाटे लवकर लागावा यासाठी मौनी अमावस्येच्या पूर्वसंध्येला असंख्य लोक चक्क घाटावरच जाऊन झोपले आणि त्यातील अनेक लोक पहाटे झोपेत असतानाच तिथे बाहेरून लाखो लोक पहाटे तीन वाजता तिथे दुसरे लोक पोहोचले. आणि नंबर दोन, दुसरं कारण म्हणजे एकूण चार ते पाच करोड लोकांनी एकाच दिवशी एकाच दिवशी गर्दी केल्याने पोलीस प्रशासनाचे सर्व प्लान फसले. आणि मित्र, तिसरं महत्त्वाचं कारण ऐका नीट, कुठल्याही आयोजनात अकस्मात होणारी घटना टाळण्यासाठी प्लान बी तयार असावा लागतो, परंतु तसा वापर झालेला दिसत नाही किंवा प्लान बी अस्तित्वातच अस्तित्वातच नव्हता का, हा प्रश्न कायम आहे. चौथे कारण म्हणजे सर्वात महत्त्वाचे आहे मित्र, नीट लक्षपूर्वक ऐका. चौथं कारण आहे मित्र हो, आम्हा भारतीयांना शिस्त अजिबात नाही. मला माफ करा, खरोखर शिस्त नाही. याची अनेक उदाहरणे सार्वजनिक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मित्र हो, या चार कारणांमुळे ही चेंगराचेंगरी झाली आणि अनेकांचे प्राण गेले. पण यामधील सर्वात मुख्य आणि सर्वात मुख्य आणि डोकं उठवणारं कारण आहे बेशिस्तपणा. आमच्या देशात गलथान वागणुकीचे प्रदर्शन आम्ही दररोजच करत असतो. अनेक सार्वजनिक ठिकाणी, विशेष म्हणजे धार्मिक स्थळावर आम्ही पोलिसांचं देखील ऐकत नाही. देवाच्या नावावर सर्व खपून जाते हा अतिशहाणपणा अनेकदा आमच्या जीवावर उलटतो. मित्र बघा ना, पक्षी दूर उंच आकाशात रांगेत उडतात, आपण पाहिलं असेल. आम्ही जमिनीवर रांगेत चालू शकत नाही. आणि अजून एक बघा मित्र उदाहरण आहे, बैल शेतात पेरणी करताना सरळ रेषेत चालतो, बैलाची जोडी, आणि शेतातील पीक बाल अवस्थेत असताना सबंध शेताला बैलाची जोडी डवरून काढते, पण एकाही रोपट्यावर बैलाचा पाय पडत नाही किंवा बैल स्वतःचा पाय त्या रोपट्यावर पडू देत नाही. ज्याच्याकडे शेती नाही किंवा हल्ली बैल नसेल तर दुसऱ्या कुणाच्या शेतात जाऊन तुम्ही मित्र अवश्य बघा. मग आम्ही तर चालती बोलती माणसं आहोत, मग मुक्या बैलांपेक्षा आम्ही निपटार झालो आहोत का, हे तुम्हीच ठरवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
मित्र, प्रत्येकच ठिकाणी पोलीस प्रशासन किंवा सामाजिक संस्था नियमांसाठी मोठमोठे फलक लावतात. धार्मिक ठिकाणी अनेकदा पोलिसांचंही कुणी ऐकताना दिसत नाही. देवाच्या ठिकाणी पोहोचल्यावर आपणच देव झालो की काय असा आव अलीकडे लोक आणतात. मित्र, श्रद्धा, आस्था, विश्वास हे सर्व ठीक आहे, पण दुसरा भाग असा आहे की इतके दिवस कुंभमेळा आहे, मौनी अमावस्येलाच तुमचं स्नान पवित्र आहे असं समजून एकाच दिवशी गर्दी करणं हे किती योग्य आहे हे तुम्हीच ठरवा. चेंगराचेंगरीत धावपळ केलेल्या लोकांनी आपल्या बॅगसहित अनेक साहित्य रस्त्यावर फेकून पळाल्याने त्या वस्तूला अडकून पडल्याने अनेक जण मृत्युमुखी पडले. मित्र हो, मी पाहिलेल्या अनेक व्हिडिओमधील दृश्य अगदी विचलित करणारी आहे, मी स्क्रीनवर लावू शकत नाही. त्या व्हिडिओमधील मृतांचा खच पाहून व्यवस्था कमकुवत असल्याचं लक्षात येते, स्पष्ट दिसते. परंतु उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मान्य करायला तयार नाही. मेन स्ट्रीम मीडियाला आधीच कडक पूर्वसूचना मिळाल्याने त्यांचे पत्रकार चेंगराचेंगरीला पद्धतशीरपणे एडिट करून दाखवत आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा एक मुद्दा लक्षात घ्या मित्र, महाभयंकर आहे, अगदी महाभयंकर. व्ही व्ही I पींच्या शाही स्नानासाठी स्पेशल व्यवस्था आहे. एक सेपरेट घाट नेत्यांसाठी सजवला गेला आहे आणि दुसरीकडे सरकारच्या जावयांसाठी देखील स्पेशल व्यवस्था आहे. आता सरकारचे जावई कोण आहेत ते तुम्हाला सांगायची गरज वाटत नाही असं वाटते मला. जाऊ द्या, सांगून देतो मित्र. जावई म्हणजे उद्योगपती, अंबानी वगैरे सारखे जावई मित्र, या व्ही व्ही I पींचे नातेवाईक वगैरे सगळेच स्नानासाठी येत असेल. या सर्वांसाठी अगदी थेट घाटापर्यंत चमकदार रस्ते तयार केले आहेत योगींनी. आणि सर्वात जास्त मजा मित्र हो व्ही व्ही I पींची आणि नागा साधूंची त्या ठिकाणी आहे. आणि एक लक्षात घ्या, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे आणि खंजेरीच्या तालावर महाराज भजन म्हणायचे. काय म्हणायचे आहे का? काय करतं जाऊनिया पंढरीच्या ठाई, खरा देव तुझ्या घरी आहे बाई. लक्षात घ्या. आणि दुसरं त्यांचं एक भजन आहे, मला आठवलं आता, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कोंबडे बकरे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन आहे. खूप सारे संदेश देऊन गेलेत. यात महाकुंभाचा उल्लेख नसला तरी महाराजांचा मूळ उद्देश तुमच्या लक्षात आला असेल मित्र.
तीर्थक्षेत्रांना इव्हेंटचं नयनरम्य रूप देऊन प्रचार तंत्राची नवी नवकोरो स्वरूप लोकांपुढे ठेवण्याची नवी कला जन्माला अलीकडे आली आहे, लक्षात घ्या. गंगा यमुना सरस्वतीचा पवित्र संगम स्वच्छ राहिला नाही. पवित्र नद्या निसर्गाने प्रदान केलेला देशाचा एक मौल्यवान दागिना आहे, लक्षात घ्या. त्याला स्वच्छ करण्याच्या बाताड्या अगदी हवेत विरल्या आहेत मित्र. हजारो कोटींचा चुरा झाला, पण नद्या आमच्या देशातल्या स्वच्छ झाल्या नाहीत. तीर्थक्षेत्रे मलिन करण्यामागे सरकारचा जेवढा वाटा आहे मित्र हो, त्यापेक्षा दुप्पट वाटा हा जनतेचा आहे, हे लक्षात घ्या. अहो, चिवडा खाऊन झाल्यावर लोक त्या चिवड्याचा जो रिकामा पुडा असतो तो नद्यांमध्ये थेट फेकतात आणि पुडा नावेसारखा वाहून जाताना देवाच्या दर्शनापेक्षा त्यांना जास्त आनंद येत असावा असं वाटतं. एरवी बघा ना, रस्त्यावर धावत्या गाडीतून लोक पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, प्लास्टिकचे पुडे त्या कारच्या विंडोमधून बाहेर फेकतात रोडवर, रस्त्यावर. अशा बेशिस्त लोकांना कोण सांगणार मित्र हो. प्रयागराज येथे झालेल्या महाकुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोक अजूनपर्यंत बेपत्ता आहेत, त्यांचा पत्ता लागला नाही मित्र हो. नातेवाईक त्यांचा शोध घेत आहे. व्यवस्था कुचकामी ठरली आहे. घटना घडली, अनेक जीव गेल्यावर प्रशासनाला जाग आली आणि आता बघा अनेक कुशाग्र अधिकारी तिथे नव्यानं नियुक्त करण्यात आले आहे. पूर्वी का नाही केले हा एक प्रश्न आहे. नवीन नियम लागू करण्यात आले कालपासून. मित्र हो, कृपया आपल्यापैकी कुणाची प्रयागराजला जाण्याची तयारी असेल तर कृपया सध्या मित्र हो रद्द करा. तुमच्या आस्थेला मी समजू शकतो. कृपा करून आता सध्या हल्ली जाऊ नका, काही दिवस थांबा, परिस्थिती ठीक झाल्यावर तिथे अवश्य जा. आस्था आस्था ही आस्थाच असू द्या. कुठल्याही दुर्घटना स्थळावर देव तुम्हाला वाचवायला येणार नाही, हे लक्षात घ्या. शेवटी माणसंच माणसांसाठी धावतात, हे आपण कोविड काळामध्ये पाहिलं आहे चांगलं. घरीच चार थेंब डेटॉल टाकून स्नान करा, वाटलं तर प्रतिकात्मक फोटो पुढे ठेवा, देवाचं नाव घ्या आणि स्नान करा मित्र हो. महाकुंभमेळ्यात परिस्थिती ठीक झाल्यावर अवश्य जा. गंगा यमुना सरस्वतीच्या संगमावर जाऊन शाही स्नान केलं तर थोडंफार शरीर धुतल्या जाईल, पण मन स्वच्छ होणार नाही, हे लक्षात घ्या. वरून चेंगराचेंगरीत दबले तर मन तर सोडा, शरीर देखील राहणार नाही. मित्र हो, महाकुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाल्याचे खरे व्हिडिओ आपल्याला पाहायचे असल्यास लक्षपूर्वक ऐका.
आपल्याला जर का खरे व्हिडिओ बघायचे असतील, मेन स्ट्रीम मीडियावर नाही मित्र, आपण यूट्यूबवर हिंदी पत्रकार अजित अंजुम, अभिसार शर्मा, ब्रजभूषण किंवा लल्लन टॉप या लोकांचे व्हिडिओ बघा, आपण सर्च करा. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. मित्र हो, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye. जाता जाता नम्र विनंती मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. नमस्कार.